तुम्हाला सुद्धा रोज रोज दुपारच्या जेवणामध्ये काय बनवायचं प्रश्न पडत असेल ना, म्हणूनच अगदी झटपट तयार होणारी खास अशी थाळी मी तुमच्यासोबत शेअर करते. या ठिकाणी मी वेळेचं पूर्ण नियोजन करून फक्त 45 मिनिटांमध्ये ही दुपारच्या जेवणाची पूर्ण थाळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात आधी आपण भात लावून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ पाण्याने एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतला होता. त्यामध्ये पाणी घातले, 1 चमचा तूप घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. तूप घातल्यामुळे काय होतं, भात बऱ्याच वेळापर्यंत आहे असा छान मौसूद राहतो आणि भाताला सुगंधही छान येतो. कुकर मी गॅसवरती ठेवलाय, मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता सर्वात आधी मी chapati बनवण्यासाठी पीठ मळून घेणार आहे, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत पीठसुद्धा छान भिजेल. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले. पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, मीठ पिठामध्ये मिक्स करायचं आणि लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर किंवा आपण रोज chapati बनवण्यासाठी जसं पीठ मळून घेतो तसं पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं मी पीठ मळून घेतलंय. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. तर या ठिकाणी भाज्या बनवण्यासाठी मी बिडाची भांडी वापरतीये, कारण बिडाच्या भांड्यामध्ये बनवलेले पदार्थ चवीला तर उत्तम लागतातच, पण पौष्टिकसुद्धा असतात. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आणि आता मध्यम आचेवरती कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे पहा, कांदा मी हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत कांद्यासोबत मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मौसूद होईपर्यंत मी परतून घेतला आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा मी या ठिकाणी गरम मसाला घेतलाय. तुम्ही गरम मसाल्याऐवजी गोडा मसाला वापरलात तरी चालेल. एक छोटा अर्धा चमचा कलरसाठी कश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची, जी तिखट नसते. आणि 1 चमचा यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे पावडर मसाले एक अर्धा मिनटं परतून घेतल्यानंतर मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि आता पाण्यामध्ये हे सर्व साहित्य मसाले तेल सुटेपर्यंत मी छान असे परतून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, पाण्यामध्ये सर्व मसाले सर्व साहित्य मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय. तुम्ही पाहू शकता मसाल्याला बाजूनी छान तेलही सुटलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या.
त्यासोबतच इथे मी 2 चमचे तुरीची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे, तीसुद्धा घालायची. डाळ मी अजिबात भिजवून घेतली नाहीये, धुवून लगेच वापरतीये. shevgyachi sheng आणि डाळ घातल्यानंतर मसाल्यासोबत मिक्स करायची आणि एक अर्धा मिनटं हे मध्यम आचेवरती छान असं परतून घ्यायचं. सर्व साहित्य मध्यम आचेवरती परतून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती एक वाफ काढायची. अशा पद्धतीने सुरुवातीला पाणी न घालता भाज्या वाफवून घेतल्या ना की भाजी चवीला छान होते, त्यामुळे सुरुवातीला वाफवून घ्यायच्या आणि त्यानंतरच यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मध्यम आचेवरती एक 2 मिनटं मी सर्व साहित्य छान असं वाफवून घेतलंय. तुम्ही पाहू शकता छान रंग आलाय, बाजूनी तेलही सुटले, म्हणजे सर्व साहित्य मसाला परफेक्ट असा भाजला गेलाय. त्यानंतर आता यामध्ये एक 2 ते 2.5 ग्लास इतकं पाणी घालायचं. तर या ठिकाणी ही रस्सा भाजी मी 3 ते 4 लोकांसाठी बनवते, त्यानुसार पाण्याचा वापर केलाय. आणि शेवग्याची शेंग छान शिजेपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आटवून घ्यायची आहे. त्यामुळे पाणी तुमच्या अंदाजानुसार थोड्याशा जास्त प्रमाणामध्येच वापरा. पाणी घातल्यानंतर मोठ्या आचेवरती एक उकळी काढून घेतली आहे. मीठ आपण यामध्ये सुरुवातीलाच घातलं होतं, त्यामुळे पाणी घातल्यानंतर मीठ मी यामध्ये घातलं नाही. आता मोठ्या आचेवरती एक उकळी काढली की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजीमध्ये ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आता मंद आचेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी फोडणीला देईपर्यंत भातसुद्धा छान शिजलाय. आता ही शेवग्याच्या शेंगेची भाजी बाजूच्या गॅसवरती मी शिजायला ठेवते आणि आता आपण मस्त चटपटीत अशी सुक्की भाजी बनवून घेऊया. तर सुक्की भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर बिडाचा पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की आता यामध्ये इथे मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. त्यासोबतच यामध्ये चिमूटभर हिंग घालायची. त्यानंतर इथे मी 3 हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. आणि आता हे सर्व साहित्य लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत, लसणाला छान सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता लसणाला सोनेरी रंग येईपर्यंत साहित्य मी मध्यम आचेवरती परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि आता कांदासुद्धा हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त वेळ परतायचा नाही किंवा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही, हलका सोनेरी रंग येईपर्यंत किंवा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा.
तर इथे पहा, कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा यामध्ये धणे पावडर घालायची. धणे पावडर थोडेशा जास्त प्रमाणात वापरली तरीसुद्धा चालेल. हळद आणि धणे पावडर घातल्यानंतर आता हे पावडर मसाले कच्चेपणा जाईपर्यंत एक अर्धा मिनिटभर मध्यम आचेवरती परतून घ्यायचे. तर या ठिकाणी सर्व साहित्य तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत मी परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक पाव भेंडी स्वच्छ धुवून थोड्याशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतली आहे, ती भेंडी यामध्ये घालायची. आणि त्यासोबतच इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय तो घालायचा. आणि आता यासोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून एक 2 मिनटं मध्यम आचेवरती आपण परतून घेणार आहोत. टोमॅटो सुरुवातीला तेलामध्ये अजिबात परतून घेऊ नका, अशा पद्धतीने भेंडीसोबत घाला आणि त्यानंतरच परतून घ्या, म्हणजे bhendichi bhaji चवीला छान होते आणि भेंडी चिकट होत नाही, छान मोकळी तयार होते. तर इथे मध्यम आचेवरती एक 2 मिनटं छान असं सर्व साहित्य मी परतून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती पाण्याचा थेंबही न घालता ही bhendichi bhaji शिजवून घ्यायची. तर इथे पहा, एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती भाजी मी शिजवून घेतली आहे. एकदा झाकण काढायचं, भाजी खालून एकदा एकसारखी मिक्स करून घ्यायची, म्हणजे खाली लागून करपणार नाही. त्यानंतर पुन्हा पॅनवरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा ही भाजी मंद आचेवरती छान अशी शिजवून घ्यायची. याच पद्धतीने झाकण काढून अधूनमधून मिक्स करायचं, म्हणजे भाजी खाली लागून करपणार नाही. आणि मिठामुळे टोमॅटोमुळे छान पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर न करता सुद्धा ही bhendichi bhaji छान शिजते. फक्त मंद आचेवर शिजवून घ्यायची, गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही. तर इथे पहा, अधूनमधून झाकण काढून मिक्स करत ही भाजी एक 7 ते 8 मिनटं मंद आचेवरती मी शिजवून घेतली आहे. मस्त अशी भेंडी शिजली आहे. मी यामध्ये थेंबभरही पाण्याचा वापर केला नाही आहे. त्याचसोबत इथे तुम्ही पाहू शकता भेंडी अजिबात चिकट झाली नाही आहे, एकदम मोकळी तयार झाली आहे. इथे तुम्ही पाहू शकता भेंडी ही छान शिजली आहे. तर इथे bhendichi bhaji तयार झाली आहे, भात तयार झाला आहे. बाजूच्या गॅसवरती मस्त शेवग्याची शेंगेची रस्सा भाजी शिजतीये. आता आपण पटकन चपात्या बनवून घेऊयात. तर इथे पहा, मी नेहमीसारख्या घडीच्या चपात्याच बनवल्या होत्या. चपात्या लाटण्यापासून दाखवलं की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि आपण सर्वजण चपात्या बनवतोच, त्यामुळे आत्ता मी चपाती लाटताना दाखवली नाही आहे. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता. तुम्ही पाहू शकता चपाती छान टम्म फुगली आहे. आता चपातीला तेल लावायचं, पलटी करायची, दुसऱ्या बाजूनेही चपातीला तेल लावून घ्यायचं, अलटी पलटी करत चपाती छान अशी भाजून घ्यायची.
तर इथे मी घडीची chapati बनवते. तुम्हाला जर पाहायची असेल तर आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी दाखवले आहे, तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी त्याच्या लिंक देते आणि राहिलेल्या चपात्यासुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर इथे मी सर्व चपात्या बनवून घेतल्या आहेत. बाकीची सुकी भाजी भातसुद्धा आपला तयार झाला आहे आणि इथे पाहू शकता मस्त शेवग्याच्या शेंगेची रस्सा भाजीसुद्धा तयार झाली आहे. आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घातलं नाही आहे तरीसुद्धा भाजीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. सोबतच शेवग्याची शेंगसुद्धा छान मौसूद शिजली आहे. आता गॅस बंद करूयात आणि आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे पहा आपलं परफेक्ट असं दुपारच्या जेवणाचं पूर्ण ताट बनवून तयार झालं आहे. योग्य नियोजनानुसार जर हा स्वयंपाक तुम्ही बनवलात तर फक्त 45 मिनिटांमध्ये ही पूर्ण थाळी बनवून तयार होते आणि यातील सर्वच पदार्थ चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने जर ही थाळी बनवली तर घरचेसुद्धा अगदी पोट भरून जेवतील. तर तुम्हीसुद्धा वेळेचं योग्य नियोजन करून फक्त 45 मिनिटांमध्ये दुपारच्या जेवणासाठी ही थाळी नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's recipe Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.